मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या निधीतून अशोकनगर परिसरातील भूमिगत तारा करण्याच्या कामाला प्रारंभ. भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळाचे अध्यक्ष भगवान काकड व नागरिकांनी केलेल्या पाठपुराव्याला यश. अशोकनगर परिसरातील दत्त मंदिर चौक, अंबिका स्वीटच्या मागील बाजूस असलेल्या परिसरामध्ये ओव्हरहेड तारांचा प्रश्न होता. स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा पाठपुरावा करूनही हे काम झाले नाही. मात्र सातपूर मंडळाचे भाजपाचे अध्यक्ष भगवान काकड यांना समजताच त्यांनी नागरिकांशी संपर्क करून आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्याकडे या प्रश्नाचा पाठपुरावा केला. आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांनी त्यांच्या निधीतून हा प्रश्न मार्गी लावला आहे. आज सकाळी नागरिकांच्या उपस्थितीमध्ये या कामाला प्रारंभ करण्यात आला. यावेळी भाजपाचे सातपूर मंडल अध्यक्ष भगवान काकड व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे काम सुरू झाल्याबद्दल परिसरातील नागरिकांनी भगवान काकड यांच्या कामाचे कौतुक केले आहे. यावेळी परिसरातील नागरिक सुधाकर पगार, फकीरा जाधव, गंगाधर उदावंत, प्रदीप तुंगे, नितीन बागड, सुनील पानपाटील, अमोल भांडारकर, पंकज भांडारकर, अनिल कुमावत, अतुल खैरनार, गिरीश पाटील, मनोज पाटील उपस्थित होते.
आपल्या माध्यमातून अशोकनगर दत्त मंदिर परिसरातील ओव्हरहेड तारा या भूमिगत करण्याच्या कामाला प्रारंभ झाला आहे, काय सांगाल?
इथला म्हणजे मी राहतो तो स्वामी विवेकानंद नगर परिसर आणि दत्त मंदिर परिसर ही सगळ्यात जुनी वसाहत आहे. म्हणजे इथं कौलाचे घरं आणि सिमेंटच्या पत्र्याच्या घरापासून इथं वसाहत आहे. त्या आमच्या वसाहतीमध्ये हा ओव्हरहेड तारांचा ज्या धोकादायक वीज तारा यांचा खूप मोठा खूप दिवसापासून प्रश्न होता, वीस पंचवीस वर्षापासून. तो प्रश्न आम्ही आपल्या लाडक्या कार्यसम्राट आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या माध्यमातून त्यांच्याकडं हा पाठपुरा करून आणि अधिक एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांशी वेळोवेळी बैठका घेऊन आज तो पूर्णत्वास केलेला आहे. आणि आज भूमिगत तारांचं केबल अंडरग्राऊंडचं काम हे पूर्ण आज सुरू झालेलं आहे.
या परिसरातील अनेक न नागरिकांची हीच मागणी होती का हा ओव्हरहेड तारांचा प्रश्न सुटला पाहिजे आणि आज तो सुटण्याचा प्रयत्न केलेला आहे आपण.
आज याच्यामध्ये धोकादायक विस्तारांमुळे लहान मुले असो का महिला असो, साधारणतः महिला कपडे वाळत घालण्यासाठी किंवा लहान मुले पतंग खेळण्यासाठी कशासाठी या नेहमी बाहेर असतात आणि त्यांच्या जीवितास हा धोका निर्माण, जसं राधाकृष्ण नगरमध्ये दोन महिला मयत झाल्या होत्या त्याप्रमाणे इथं पण तो धोका तयार झाला होता. मग आम्ही तो सातत्याने पाठपुरा करून आज ही भूमिका ता तारांच्या केबल अंडरग्राऊंडचं काम सुरू झालेलं आहे.
आणि त्याचप्रमाणे या परिसरामध्ये भूमिगत राहिलेल्या एक दोन गाळे भूमिगत राहिले होते, ते आज पूर्ण होतील. आणि इथं स्ट्रीट लाईट आहे महापालिकेच्या माध्यमातून स्ट्रीट लाईटचे खांब पण आपण इथं टाकून घेऊन ते पण काम पूर्ण केलेलं आहे. आणि जे राहिलेले काम आहे, ज्या त्या माता भगिनींनी, ज्या लाडक्या बहिणींनी सांगितलेले काम आहे, जे रस्ता कॉन्क्रीट दुसरे कामं जे असतील ते पण लवकरात लवकर आपल्या आमदारांच्या माध्यमातून पूर्ण करू.
वीस वर्ष झाले आमच्या प्रभागामध्ये कुठल्याच प्रकारची कामं झालेली नाही, रस्त्याचे नाही झाले, गटारींची पण नाही झाली आणि हे अंडरग्राऊंडचं पण नाही झालं. बऱ्याच ठिकाणी होऊन गेलं. आम्ही बरेच प्रयत्न केले, आंदोलनं केले, पण त्याचं काहीच नाही. पण भगवान काकड भाऊ आणि जाधव काका या दोघांच्या मदतीनं हे काम आज सुरू झालं आहे, तर त्यांचे खूप आभार मानते आणि अजूनही आम्हाला पुढच्या कामासाठी त्यांनी सतत पाठिंबा द्यावा हीच इच्छा आहे. आणि.
त्यांना बऱ्याच अ, अनंत गोष्टी होत्या अडचणींच्या, त्याच्यावर मात करण्यासाठी ना आम्ही काय भगवान दादांबरोबर संपर्कात होतो आणि त्यांना ह्या अडचणी सांगत होतो की आता रोडाचा प्रॉब्लेम होता. या इथून परत अ, वरच्या अशोकनगरपासून तर खालीपर्यंत पूर्ण प- पाणी जे आहे पावसाचं ते संपूर्ण ह्याच परिसरात येतं आणि या इथून जाणाऱ्यांना, लहान मुलांना सुद्धा अडचणी येतात. तर त्यावेळेला ही गोष्ट आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यांनी या इथे ना एक चेंबरच्या माध्यमातून अ, गटारीचा पण तो विषय सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला. आणि आत्ता जे काही अंडरग्राऊंड आपल्या ह्या तारा आहेत, त्या तारांमुळे पक्षी प पशुपक्ष्यांना अडचणी येतात किंवा क- पतंगी उडवणारे पोरांना त्यांना अडचणी येतात. त्याच्यावर पण त्यांनी तो सोल्युशन बघून अ, ते अंडरग्राऊंड वायरिंग कशी होईल याचा प्रयत्न त्यांनी अ, केला. आणि आज ह्या ज्या पद्धतीने त्यांनी आम्हाला सपोर्ट करतायत, न- निश्चित त्यांचं भविष्यात आम्ही पण हाच विचार करू की त्यांनी अशा पद्धतीने आम्हाला सपोर्ट करा आणि आम्ही त्यांच्या पाठीमागे कायमस्वरूपी उभे राहू. धन्यवाद.
त्याबद्दल आहे ना, त्या कारण ह्या प्रभागामध्ये कोणीही काम केलेलं नाही आत्तापर्यंत. ते काम भगवान काकडच्या अ, शुभ हस्ते होऊ राहिलेले आणि ह्यांचा सर्वात पुढाकार अ, भगवान काकडचा आहे आणि ह्या प्रयत्नामुळं सर्व अ,
अनेक वर्षापासून इथल्या नागरिकांची ही मागणी होती का ह्या ज्या ओव्हरहेड तारा आहेत ह्या भूमिगत झाल्या पाहिजे होत्या.
भूमिगत तारा आणि स्ट्रीट लाईट. हां, सर्वांचं म्हणणं ते होतं का बा इथं भूमिगत तारा नाही, स्ट्रीट लाईट नाही आणि त्यानंतर अ, रस्त्याचं ही दुरावस्था.
हां.
म्हणजे आत्तापर्यंत एकही नगरसेवकांनी हा डांबरी रस्ता सोडून दहा वर्षापासून एकही रोड तयार केलेला नाही आणि हे काम आता इकडं व्हायला सर्वांची मागणी होती का कॉन्क्रिटिंग रोड करावा, तर हे कॉन्क्रीट रोड करायच्या वेळी डांबरी, पण डांबरीकरण तर दहा दहा बारा वर्षापासून आता इथं कोणीही डांबरीकरण केलं. ते आता भगवान काकडच्या हस्ते आम्ही आता त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व भूमिगत तारा, स्ट्रीट लाईटचे आणि रोड.
आम्ही या परिसरात राहतो. या पूर्वी पण आम्ही खूप दिवसापर्यंत हे करण्याचा प्रयत्न केला होता, पण आता या सुदैवाने ही गोष्ट घडून येते, तर ही एक आमच्यासाठी चांगली बाब आहे की हे जे काही इलेक्ट्रिक वायरी आहे त्या अंडरग्राऊंड झाल्या तर प्रत्येक गोष्टी, पुष्कळ गोष्टींना म्हणजे पुष्कळ प्रश्न सॉल्व्ह होण्याचे प्र हे आहे, जेणेकरून अंडरग्राऊंड असलं तर ते सेफ्टी पॉईंट ऑफ व्ह्यू पण चांगलं असतं. आणि ही मुलं जी काही आमच्या एरियामधली काही मुलं पतंगी उडवतात, काय उडवतात, तर ते ॲक्सिडेंट होणं हे फार टळू शकतं या गोष्टींनी. आणि हा एक चांगला उपक्रम आहे त्या जे राबवत आहेत आणि त्या गोष्टिकोनातून आम्हाला त्यांचा आम्ही धन्यवाद करतो. कारण असं जर प्रत्येक गोष्टींमध्ये त्यांचा सहभाग असला तर आम्ही पण आमच्याकडून त्यांना सदैव त्यांच्या पा पाठीशी उभे राहून आम्ही त्यांच्याकडून सहभाग, आमचा सहभाग त्यांना प्रोव्हाइड करू, हे आम्ही आश्वासन देतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.